नमस्कार, आपण पाहत आहात AMK News Channel. विमलेश्वर महादेव मंदिर येथे मोठ्या प्रमाणात महाप्रसाद वाटप व भक्तांची सकाळपासून रांगा लागल्या होत्या. AMK News Nanded. बोला सर, का आज विमलेश्वर महादेव मंदिर येथे मोठ्या प्रमाणात महाशिवरात्रीनिमित्त काय काय कार्यक्रम केले सर? बोला, नाव सांगा.
मी मोहन शिंदे, मरळक. आम्ही आमच्या एक चौथं वर्ष आहे विमलेश्वर ग्रुपतर्फे आम्ही फराळाचं दही, त्यात चहा, आलेल्या भाविकांना व्यवस्थित मंडप, सावलीमध्ये बसून खाता येण्यासाठी खुर्च्या वगैरे सर्व व्यवस्थित करून आम्ही एक चौथं वर्ष आहे. दरवर्षी भाविक भक्तांना आलेल्या फराळाचं नियोजन ठेवतो आम्ही. विमलेश्वर आमचं मंदिर पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे.
माझं नाव संजय तातेराव कदम आहे. आम्ही दरवर्षी फराळाचं आयोजन करीत. आज सकाळी उठल्याच्या नंतर विमलेश्वराचे पूजा वगैरे झाली, अभिषेक वगैरे झाला. त्याच्यानंतर आमच्या विमलेश्वर ग्रुप तर्फे आम्ही सलग 4 वर्षापासून फराळाचं आयोजन करीत आलेलो आहे. गेल्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिर आणि फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याच्या अगोदरच्या वर्षी आम्ही लायलोन वगैरे होता आणि यावर्षी आम्ही फराळाचं वाटप करत आहे. तर आमचा हा प्रवास 50 किलोपासून सुरू झाला आणि आज 5 क्विंटलावर थांबलेला आहे. तरी विमलेश्वराच्या आशीर्वादानं आम्ही येणाऱ्या प्रत्येक वर्षी याच्याहून मोठा मोठा भंडारा साजरा करू.
माझं नाव बालाजी अशोकराव कनकदंडे, राहणार मरळक बुद्रुक, तालुका जिल्हा नांदेड. तरी आमच्या गावामधील अधिष्ठान शंभो भगवंताचं विमलेश्वर पांडव कालामध्ये आणि रामप्रभूच्या काळामध्ये आमच्या हेमाडपंथी मंदिरामध्ये रामप्रभूचं आणि पांडवाचं आगमन झालेलं आहे. असा ऐतिहासिक वारसा आमच्या गावाला मरळक बुद्रुक येथे लाभलेला आहे. म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवरात्र हे महोत्सव साधून दरवर्षी आमचा विमलेश्वर ग्रुप फराळाची सोय व भाविक भक्ताची सायसोय या ठिकाणी करीत असतो. तसंच यावर्षीसुद्धा आम्ही फराळासाठी साबुदाणा, दही, चहा व <clears throat> उत्तम प्रकारे भक्त भाविकांची सेवा व्हावी, सेवा घडावी या सद्भावनेतून आमचे मित्रमंडळ आनंदराव मित्रमंडळ, माऊली मित्रमंडळ यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी आम्हाला सहकार्य दरवर्षी करतात. दरवर्षी नवीन नवीन कार्यक्रम व उपाय योजना राबविण्याचा प्रयत्न आमच्या ग्रुपचा नित्यनियमाने सदोदित चालू असतो आणि भगवंताच्या कृपा आशीर्वादानं हे आम्हाला लाभलेला वारसा आहे पूर्वजाकडून आणि हा असाच चालू ठेवावा अशी विमलेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो.